अहमदपूर तालुक्यातील नागझरी येथे नागपंचमीच्या निमित्ताने अनेक वर्षांची परंपरा आहे. या यात्रेच्या निमित्ताने महापूजा अहमदपूर तहसीलदार उज्ज्वला पांगरकर मॅडम यांच्या हस्ते संपन्न झाली. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मंचकराव पाटील, गटविकास अधिकारी अमोलकुमार अंदेलवाड यांची उपस्थिती होती. नागपंचमीच्या दिवशी लाखो भक्तांनी नागदेवतेचे दर्शन घेतले. दुसऱ्या दिवशी जंगी कुस्त्यांचे आयोजन करण्यात आले होते. शेवटची 5000 रुपयाची कुस्ती मंदिर संस्थांतर्फे आयोजित करण्यात आली होती. ही कुस्ती पैलवान दीपक सगरे व पैलवान खाजा शेख यांच्यात झाली. दोघेही तुल्यबळ असल्याने कुस्ती बरोबरीत सुटली. ही यात्रा मंदिर संस्थान, ग्रामपंचायत, सोसायटी, तरुण मंडळी व गावकरी मंडळींच्या प्रयत्नातून व सहकार्यातून आनंदाच्या वातावरणात पार पडली. या यात्रेच्या निमित्ताने सुरक्षा व्यवस्थेची जबाबदारी किनगाव पोलीस स्टेशनचे API Khandare Bhausaheb यांनी अगदी समर्थपणे व चोख पेलवली. या मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम सुरू असून त्यासाठी देणगीचे आवाहन विश्वस्त मंडळींकडून करण्यात आले आहे. Bureau report, News Maharashtra Today, Ahmadpur, Latur.
Nagzari गावामध्ये दरवर्षीप्रमाणे नागपंचमीची यात्रा खूप मोठ्या प्रमाणात भरत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही या ठिकाणी 25 ते 30 पोलीस या ठिकाणी बंदोबस्तासाठी आणि 2 अधिकारी लावले आहेत. या ठिकाणी वाहतुकीला अडथळा निर्माण होऊ नये, कारण का गावातील रस्ते छोटे असल्यामुळे जर वाहनं इथं गावात सोडली तर पूर्ण जाम होण्याची शक्यता असते. त्यामुळे मेन जो रस्ता आहे गंगाखेडकर जाणारा, त्याच ठिकाणी आम्ही वाहतूक थांबवून फक्त भाविकांना या ठिकाणी पायी सोडलेले, वाहनं पूर्ण रोडला थांबवलेले आहेत. त्यामुळं भाविकांची सगळ्यांची व्यवस्थितरित्या या ठिकाणी दर्शन होत आहे. गर्दीवर देखील व्यवस्थित नियंत्रण झालेलं आहे. आणि आम्ही या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात महिला भाविक दर्शनासाठी येत असतात, त्यांच्या सुरक्षेसाठी आम्ही या ठिकाणी पोलिसांची गस्त यात्रेमध्ये ठेवलेली आहे. तर एकंदरीत यात्रा शांततेत चालू आहे आणि यात्रा कमिटीने देखील चांगल्या प्रकारे नियोजन या ठिकाणी केलं आहे.
भाविकांबरोबरच या ठिकाणी काही चंगळवादी लोक, टवाळखोर ज्यांच्या हातामध्ये ते तुफानी, तुतारी यासारखे काही वाद्ये यात्रेमध्ये होतात, ते जाणून बुजून महिलांना किंवा मुलीला पाहून वाजवतात. या संदर्भात काही आपण ठोस भूमिका घेणार आहोत?
यात्रा म्हणलं की या ठिकाणी हौशे नवशे गवशे अशा सगळ्या प्रकारचे लोक येतात. तरी देखील अशा लोकांपासून जे याच्यामध्ये काही टवाळखोर लोक असतात त्यांच्यापासून भाविकांना त्रास होऊ नये म्हणून आम्ही पोलीस बंदोबस्त लावलेला आहे. आणि असे लोक निदर्शनास आल्यास त्यांच्यावर तत्काळ प्रतिबंध करण्यासाठी सगळ्यांना <clears throat> आदेश दिलेले आहेत. <clears throat> तरी सर्व शांततेत चालू आहे. अशा लोकांवर आम्ही लक्ष देऊन आहोत.